DNA news Nashik, शोध सत्याचा.
सर्वीकडे श्री गणेश आगमनाची तयारी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात सुरू आहे. नाशिकमध्ये देखील गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध मंडळांकडून श्री गणेश आगमनाचे बॅनर्स लावत जल्लोषात बाप्पाचं आगमन करण्याची तयारी केली जाते. मात्र असं असतानाच नाशिकच्या सिडको विभागामध्ये अज्ञात इसमाला बाप्पांच्या बॅनरचा त्रास होत असल्याची तक्रार मिळाल्यानं सिडकोच्या विभागीय अधिकारी कुमावत यांनी कधी नव्हे ती अचानकपणे कार्यतत्परता दाखवत बाप्पाचे बॅनर काढल्यानं संतापाची लाट उसळली आहे. बॅनर्स हटवण्यासाठी आलेल्या कुमावत यांना यावेळी स्थानिक तरुणांकडून कडाडून विरोध करण्यात आला. यामुळे या ठिकाणी कुमावत आणि स्थानिक तरुणांमध्ये शाब्दिक खडाजंगी देखील बघायला मिळाली. दरम्यान नाशिक शहरातील शेकडो अतिक्रमणांचा प्रश्न प्रलंबित असताना आणि सिडको विभागामध्ये हजारो समस्या आ वासून असताना त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना हिंदू सण छत्रपती शिवाजी महाराज जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती यांसारख्या उत्सवांवेळी कार्यतत्परता दाखवत कार्यवाही केली जात असल्यानं रोष व्यक्त केला जातोय. बाप्पांचं बॅनर हटवलं, मात्र इतर अतिक्रमणांचं काय? विभागीय अधिकारी कुमावत यांची कार्यवाही हेतू पुरस्कार आहे का? विभागातील इतर समस्यांना प्राधान्य देणं संबंधित अधिकाऱ्यांना आता तरी जमेल का? यांसारखे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित केले जात आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.